वर्षापूर्वी पारनेर नगरपंचायतीचं इलेक्शन झालं. त्या पारनेर नगरपंचायतीमध्ये माजी न माजी आमदार नंद ते विजयराव आवटे यांचा पॅनल, त्यावेळचे आमदार निलेशराव लंके यांचा एक पॅनल आणि आम- मी स्वतः पारनेर शहर विकास आघाडीचे असे तीन पॅनल झाले होते. तर निलेशराव लंके यांच्या पॅनलला सात जागा भेटल्या आणि आमच्या पारनेर शहर विकास आघाडीला तीन जागा भेटल्या. आणि त्यावेळेस निलेशराव लंकेंनी आम म्हणजे बोलून किंवा ते स्वतः आमच्याकडे येऊन म्हणले, बाबा माझ्या तीन जागा आहेत, तुमच्या माझ्या सात जागा आहे, तुमच्या तीन जागा आहे, आपण सगळे मिळून पारनेर शहराचा विकास करू. मी आमदार आहे आणि मी भरपूर प्रमाणात निधी आणीन. पारनेर शहराचा विस्तार पाहता, लोकसंख्या पाहता आणि आमदार असल्यामुळे आम्ही विचार केला, मी आणि माझ्या तीन नगरसेवकांनी, की आपण निलेशराव लंके यांच्याबरोबर जाऊ आणि नगरपंचायतीमध्ये आपण एकत्रित सत्ता त्या ठिकाणी स्थापन करू. हे घडत असताना निलेशराव लंके म्हणले, आम्ही म्हणले आमचे तीन नगरसेवक आहे, परंतु आम्हाला नगराध्यक्ष पद द्या तुम्ही. ते म्हणले नाही, माझी मी राष्ट्रवादीचा आमदार आहे, माझी सत्ता आहे वरती आणि हे शक्य नाही, तुम्ही चंदूशेठ ऐका माझं, तुम्ही उपनगराध्यक्ष पद घ्या पारनेर शहर विकास आघाडीला आणि त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला अध्यक्षपद त्यांनी घेतलं. त्या ठरल्याप्रमाणे आम्ही त्यांच्याबरोबर त्यावेळेस गेलो. नगराध्यक्ष राष्ट्रवादीचा झाला, उपनगराध्यक्ष सुरेखाताई भालेकर या पारनेर शहर विकास आघाडीच्या त्यावेळेस उपनगराध्यक्ष झाल्या आणि पारनेर शहराच्या विकासासाठी आम्ही त्यावेळेस काम चालू केलं. परंतु पुढं काम चालू करीत असताना त्यांनी स्वतः माझे दोन नगरसेवक माझ्यापासून दूर केले. ते आज पण माझ्या दारामध्ये त्यांना येऊन नाही देत तिथे, किंवा ते येत नसतील, तो भाग वेगळा आहे, परंतु आमचे बंधू अशोकराव आमच्या बरोबरच आहेत. हे करीत असताना त्याच्यानंतर दुसऱ्या वेळेस ज्यावेळेस विजूचा राजीनामा झाला त्यावेळेस ते मला आणि अशोकला सुपा गेस्ट हाऊसला बोलवलं. त्या ठिकाणी ते म्हणले आपण अशोकरावचा नगराध्यक्षाचा फॉर्म भरू आणि उप कोण करायचं ते बाबा, आम्ही म्हणलं ठीक आहे. परंतु त्या ठिकाणी पण त्यांनी अशीच कल्टी मारली, नगरला बोलव, इकडं बोलव, तिकडं, ते त्या ठिकाणी पण जमलं नाही. आणि तेव्हापासून मग आम्ही त्यांच्यापासून बाजूला गेलो होतो की त्या एकत्रित मी स्वतः पण नव्हतो आणि अशोक पण नाही, परंतु माझे दोन नगरसेवक घेऊन त्यांनी पारनेर नगरपंचायत चालवली. ती कशी चालवली त्यांना माहिती ती. तर आत्ताच्या का आत्ता परत ज्यावेळेस आडसुळांचा राजीनामा झाला त्यावेळेस म्हणजे मी तर अशोकला म्हणलं आपल्याला सहाची सहा आपली चांगली आहे, ठीक आहे, आपण नाही भरला अर्ज तरी चालेल. तर अशोक पण तयार झाला, परंतु माजी नगराध्यक्षांनी आमच्या एका सहकार्याला कचेरीवरती बोलून घेतलं आणि म्हणले अशोकला फॉर्म भरायला लावा, मी त्यांना दोन नगरसेवक देतो. आणि इतर तीन नगरसेवक मग होतेच तसे, ते एकत्र सभागृहात काम करीत असताना व त्यांना त्यांचं कामकाज पटत नसेल, त्यांचे जे बॉडी असेल त्याच्या त्यामुळे ती आपण बाजूला करू. आता सर आमदार झालेत, पालकमंत्री आपले आहेत, वर फडणवीस साहेब आप मुख्यमंत्री आपला आहे, आपण पारनेर शहराचा डी पी आर असेल, पाणी योजना असेल, हे सगळे कामं करून घेण्यासाठी आम्ही तुमच्याबरोबर येतो, तुम्ही फॉर्म भरा, आपण हे सगळ्या गोष्टी प्रक्रियेत आम्ही तुमच्याबरोबर राहू.
परंतु ज्यावेळेस फॉर्म भरला तर ते राजीनामा झाला तिथूनच त्यांनी ते घेऊन गेले त्यांना. आणि मग नंतर पण त्यांनी संपर्कात होते आमच्या ते, परंतु नंतर काय झालं ते आता त्या मला वाटतं साडेदहा वाजता ही विजू आणि आत गेले साडेदहा वाजता त्यातल्या एका नगरसेवकाचा मला फोन आला, म्हणले सेठ थोडीशी गडबड झाली, तर मग आम्हाला वाटतं बा आता होणार नाही. मी म्हणलं, अरे असं नका करू, तुमच्यामुळं आम्ही फॉर्म भरला, आमची काला तोंडा पाडत नाही तर आम्ही फॉर्म पण भरीत नव्हतो, चाललं होतं तुमचं व्यवस्थित, आम्ही कुठं त्याच्यामध्ये आलो होतो, कुठं तुम्हाला त्रास देत होतो. परंतु त्या ठिकाणी त्यांनी काय फोन केले काय केले त्याचे ते व्हिडिओ फुटेज वगैरे तुम्ही जर पाहिले त्या नगरपंचायतीमध्ये जाऊन आणि त्या संबंधित व्यक्तीला जर विचारलं की तुझ्या फोनवर त्या तीन जणांना काय फोन आली होती याचं त्यांनी स्पष्टीकरण द्यावं त्या ठिकाणी, मग त्या ठिकाणी सगळं चित्र स्पष्टच होईल. आलं का लक्षात? आता हे झालं गेलं, पारनेर नगरपंचायत त्यांच्याकडे गेले, आम्ही सहा नगरसेवक आहे, मी आपले स आमचे सगळे सहकारी इथून पुढे पारनेर शहराच्या विकासासाठी पारनेर शहरात ज्या काही योजना राबवायच्या याच्यासाठी आम्ही एकत्रितपणे काम करणारे, पालकमंत्री असतील, आमदार साहेब असतील, या सर्वांच्या नेतृत्वाखाली खाली आम्ही एकदम व्यवस्थित शिस्तबद्ध आणि या गावचं जे नेतृत्व मार्तंड नाना असतील, माजी आमदार विजयराव आवटे असतील, तुकाराम मते असतील, हे गाव एक शांत आणि संयमी गाव आहे. या ठिकाणी जर तुम्ही काल जर पाहिलं असेल तर प्रचंड प्रमाणात बाहेरगावचे लोक या ठिकाणी यायची गरज नाही. ठीक आहे, आमच्या भावानी फाव फॉर्म भरला, आम्ही सहा सात जण भावकी त्या ठिकाणी होतो. ठीक आहे, कावरेंनी फॉर्म भरला, त्यांचे सहकारी वगैरे गावातले असणे इथपर्यंत ठीक आहे, परंतु तुम्ही एवढा जे काळ जे द म्हणजे एवढे दडपशाही, एवढी प्रेशर करण्यासाठी जे लोक या ठिकाणी आणतात, ही गोष्ट पारनेर शहरातील लोकांना कधी पटणार नाही. पारनेरचे व्यापारी असतील, शेतकरी वर्ग असतील, हे शांत आणि संयमी लोक आहे. पारनेर शहरातला माणूस तुम्हाला सांगतो वर्ष वर्ष कचेरीत जात नसेल, तुम्ही पहा त्या ठिकाणी रेकॉर्ड का पारनेर शहरातला माणूस कधी भांडणं करून कचेरीत गेलाय का? ह्या गावाला एक वेगळी शिस्त आहे, एक वेगळं वळण आहे, एक संस्कार आहे या गावावरती. आणि हे संस्कार टिकवण्यासाठी देखील जरी आम्हाला काल त्यांनी एवढ्या प्रमाणात फसवलं, परंतु आम्ही त्या ठिकाणून बाहेर आल्यानंतर सगळे घरी गेलो. घरी गेल्यानंतर मला वाटतं बा अकरा वाजता साडे अकराला बाराला घरी गेलो, बारा ते रात्री बारा वाजेपर्यंत आमच्या म्हणजे माझ्याच घरी माळ्यामध्ये प्रचंड प्रमाणात लोक येऊन येऊन भेटत होते आम्हाला. ठीक आहे, झालं गेलं जाऊ द्या हे असं तसं, पण आम्ही त्यांना कोणाला समजून सांगत होतो आपल्याला गावाकरता शांतता धरायची, हे करायचे ते करायचे. ज्या पाच नगरसेवक होते ते त्यांच्या घरचे पण आले त्या ठिकाणी, त्यांच्या त्यांच्यात तर भांडणं व्हायला लागले, तो असं केलं तसं केलं. आम्ही त्यांच्यामध्ये गेलो, म्हणलं तुम्ही भांडणं नका करू, झालं गेलं आपण सोडून देऊ. इथून काय राहिले, एक वर्षभराचा कालावधी राहिले, आमदार साहेब आपल्याकडे, पालकमंत्री आहे, ठीक आहे, काय ज्या काय योजना असेल निधी असून ते आपण घेऊन येऊ, त्यां त्यांच्याकडे जात जाऊ, निधी आणि जाऊ आणि गोरगरीब जनतेच्या ज्या काही अडचणी असतील त्या आपण एकत्र सोडीत राहू. पण तंटा घालण्यात कुठल्याही प्रकारचा आपल्याला ठेवायचं नाही. राहिली गोष्ट याच्यात एक म्हणजे मला मी जी पारनेर नगरपंचायतीचं ऑब्झर्वेशन केलं आत्तापर्यंत, तर ह्या पाच वर्षाच्या कालामध्ये जर पाहिलं तर पारनेर शहरातील लोकांचा भांडणं किंवा एकमेकाबद्दल काहीच विषय नाही. हे बाहेरचे जे लोक आहे, ठीक आहे, मला खासदार साहेब हे ते आमदार होते, त्यांचं काम होतं ह्या शहरामध्ये लक्ष घालणं, ठीक आहे, त्यांची बॉडी होती, हे होते, आम्ही आम्ही पण त्यांच्याबरोबर. परंतु राळेगण सिद्धीचे जे सुरेश पाठारे आहे ते जे ह्या गावामध्ये प्रचंड प्रमाणात हस्तक्षेप करतात, अण्णांच्या नावाचा गैरवापर करतात, माझी फडणवीसशी संबंध आहे, माझी इकडे संबंध आहे, अधिकाऱ्यांजवळ जाऊन बसायचं, ही जी गोष्ट चालली आहे शहरामध्ये ही अत्यंत वाईट आणि घातक गोष्ट आहे भविष्याच्या दृष्टीने. तुम्हाला सांगतो, म्हणजे हे वेगळ्या वळणाकडे पारनेर जाऊ राहिले याच्यामुळे. तर ह्या गोष्टीचं ह्या लोकांनी, नितीन अडसूळ असन, सुरेश पाठारे असन, यांनी थोडंसं याच्यावर विचार केला पाहिजे. ठीक आहे, तुमचं राळेगण ज्या पा नगरपंचायत असेल, ग्रामपंचायत असेल, ही स्थानिक स्वराज्य संस्था ही त्या गावांनी चालवायची असते, त्या गावातल्या लोकांनी चालवायची असते, गावचे प्रश्न गावातल्या लोकांनी सोडवायचे असते. त्या ठिकाणी नगरपंचायत ग्रामपंचायतीमध्ये त्या ठिकाणी बाहेरच्या अशा किडे माकुड्यांनी हस्तक्षेप नसतो करायचा. ही लोकशाहीची एक हे आहे, आपण लोकशाहीप्रमाणे, हा तुझ्या कोणतं पद आहे, तुझ्या काय, तू जरूर या ठिकाणी ये, तू जरूर बस, तुझा मित्र आहे, तू त्या मित्राप्रमाणे तिच्या दुकानात ये, घरी जा, जेव्हा आमचं तुला काहीच म्हणणं नाही. पण तू जर आम्हाला मुंबईपर्यंत जर मंत्र्यांपुढं बसितो, इकडं बसितो, तिकडं बसितो, तर हे जे तू करतोय ना बाळ, हे फार चुकीची गोष्ट आहे. आणि सुरेश पाटरेंनी किंवा कोणत्याच माणसांनी हे करू नये, हे एवढे करायची त्याला गरज पण नाही.
नगराध्यक्षपदाच्या निवडी काल निवड प्रक्रिया पार पडली, त्यावेळेस काही बाहेरून लोक आले होते की?
हा, भरपूर लोक आले, सगळ्या लोकांनी पाहिले, तिथले जर व्हिडिओ वगैरे पाहिले तर तुम्ही बघा, काल सगळे बाहेरचेच लोक आहेत त्या ठिकाणी. समजा तुम्ही सांगा, आपण सुप्याची ग्रामपंचायतचे इलेक्शन, पारनेरचे माणसं तुम्हाला ते दिसतात का?
नाही.
आणि खासदार साहेबांनी सुद्धा विचार करायचा या गोष्टीवरती. पारनेरचे ना त्यांनी सुद्धा सांगितलं, पारनेरचा माणूस आहे, बाकीच्यांनी तिथं जायचं नाही. ती आहे ना, आम्ही आम्ही भाऊ ह्या गावामध्ये जर आपण जर सगळं पाहिलं तर एकमेकाचे नातेवाईक मित्र व्यापारामुळे रिलेटेड आहे. आम्ही काही एकमेकाच्या डोक्यात दगड घालणार आहे का? तुम्हाला एवढं एक दाखवायची आणि एवढे तरुण वर्ग वाईट दिशेला न्यायची गरजच काय हाय गरज? तुम्ही विचार करा, सगळेजणांनी याच्यावर विचार केला पाहिजे, पारनेर शहरवासियांनी विचार केला पाहिजे आणि नेतृत्व करणाऱ्या लोकांनी पण विचार केला पाहिजे. ठीक आहे, वा कावरे तू नगराध्यक्षांनी ते पग तुझं, तू तिथं माणसं काय काय तू पग, तुला काय अडचण आहे तर मला सांग. इथपर्यंत त्यांचं काम कर्तव्य शंभर टक्के. परंतु पन्नास पन्नास गाड्या आणायच्या, एवढे लोक आणायचे, हे करायचे, हे शिवकाराची म्हणजे नगरपंचायत काय, ही ग्रामपंचायत काय नगरपंचायत एकच आहे, फक्त हिला ग्रामपंचायत नगरपंचायत नाव गेलं. पण तुम्ही जर पाहिलं निघोज घ्या, टाकळी घ्या, हे नगर ग्रामपंचायती पारनेरपेक्षा मोठाले.
बरोबर आहे का नाही? तर ह्या पुढारी लोकांनी, नेतृत्व करणाऱ्या लोकांनी कार्यकर्त्याला सांगावं, तुझं गाव तू बघ, तुला काय अडचण आली, समजा भांडणं जी काय थोडीफार ती मी सोडली, पण तिथलं काम भाऊ तू कर. पण त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात पारनेर शहरामध्ये किंवा कुठल्याही गावामध्ये हस्तक्षेप करूच नाही, कोणत्याच माणसांनी नाही करू, मग तुमची लोकशाहीच राहणार नाही. आलं का? Thank you.
Yes.